काढ ना.
नमस्कार, हा यूट्यूबची जनता, घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन ब्लॉग.
फोटो काढ मम्माचा. कशी काढते?
बाळ काढते तिच्या मम्माचा व्हिडिओ.
मी कशी करू सांग पोज? मी कशी करू?
तर इथं चालू आहे पोजिंग आयडिया.
कश
अशा हात ठेव.
हा बाळ सांगते बघा, ऐका.
कशा हात ठेवू?
नाही नाही, असं आता ना इथं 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 पण इथं ठेव.
मग कशा? हां, इ- कशा इथं अशा?
हां.
हां, काढ फोटो, चल.
कसं काढू?
असे काढ ना मम्माच्या छान छानपैकी. हां, काढ. हां, काढ ना फोटो.
आई.
हां.
मम्मा.
हां.
कसं काढू?
काढ ना छान. कसे करू मग मला सांग तू ॲक्टिंग. मी कशी ॲक्टिंग करू? हं? सांग ना.
अशी कर.
अशी करू? बर. फोटो आला का मम्माचा छान?
नाही.
मग काढ मग, धर लाव पटकन.
हे काय झालं?
अरे, गेलं का?
मम्मा.
हं?
कसं काढू?
हं.
तर खूप जोरात तयारी चालू आहे व्हिडिओ काढायची.
काढलं का?
परीने खूप तयारी केली आहे व्हिडिओ काढायची.
तू का डान्स करतीये?
व्हिडिओ काढण्याऐवजी स्वतःच डान्स करत आहे.
चल पटकन जायचे.
तर भावांनो, नक्की कळवा कसा जाय झाला आहे ब्लॉग. तुमचा खूप खूप सपोर्ट असू द्या. Thank you public.